शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झाली आहे असं आपण ऐकलेलं असेल. त्याबाबत नेमकं खरं काय आणि खोटं काय हे स्पष्ट आपण जाणून घेऊ, कारण कुठं खरीप हंगामाचा पीक विमा वाटप चालू झालेला आहे आणि त्याचबरोबर तुमचं क्लेमचं स्टेटस कधी बदलेल, कारण शेतकरी मित्रांना सर्वांनाच प्रतीक्षा आहे ती खरीप हंगाम 2025च्या पीक विम्याचं क्लेम स्टेटस कधी बदल होणार आहे, कोणती अशी तारीख आहे की त्या तारखेपासून नेमकं क्लेम स्टेटसमध्ये बदल दिसायला सुरुवात झालेली आहे, अशी कोणची डेडलाईन विमा कंपनीनं शेतकऱ्यांना दिलेली आहे की त्याच्या पुढून सर्व प्रोसेस सुरू होणार आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा, जर पीक विम्याच्या वाटपाला खरीपाच्या पीक विम्याच्या वाटपाला नेमकी कुठं सुरुवात झाली आहे? शेतकरी मित्रांनो, 15 जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या क्लेम स्टेटसमध्ये बदल व्हायला सुरुवात होईल असं आपणही व्हिडिओमध्ये स्पष्ट केलेलं होतं. सोशल मीडियामधूनही बातम्या व्हायरल झालेल्या होत्या, परंतु दिलेली अपडेट ती योग्यच होती. फक्त नेमकी भानगड झाली आहे काय आणि नेमकी प्रोसेस कुठंपर्यंत आली आणि नेमकं पीक विमा कुठं वाटप चालू झाला आहे ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. कारण व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. कारण व्हिडिओमध्ये जर माहिती अर्धवट ऐकतात काय शेतकरी आणि कमेंट करतात, त्यामुळं संपूर्ण व्हिडिओ पाहून मगच कमेंट जरूर करा. कमेंटच्या प्रत्येक कमेंटला आपण आजपर्यंत उत्तर दिलेलं आहे आणि आता ह्याच्या पुढूनही देणारच आहोत. त्यामुळं ज्यांना काही संशय असेल, काही प्रॉब्लेम असेल, कमेंट करायचे असेल, बिनधास्त कमेंट करा. त्या कमेंटला आपण निश्चित उत्तर आजपर्यंत दिलेलं आहे, तुम्हाला अनुभवही आलेला असेल आणि याच्या पुढूनही आपण प्रत्येक कमेंटला उत्तर देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओ टाकलेला होता की 15 जानेवारीपर्यंत खरीप 2025च्या पीक विम्याच्या क्लेम स्टेटसमध्ये बदल घडायला सुरुवात होईल. ती तारीख सांगितलेली बरोबरच होती. त्याची सत्यता काय, नेमके कुठे क्लेम स्टेटस बदल झालेत, कोणत्या जिल्ह्यात झालेत, वाटप नेमकं कोणत्या जिल्ह्यात सुरू झाले, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचं वाटप नेमकं कुठं सुरू झालेलं आहे? शेतकऱ्यातला गेल्या 5 ते 6 दिवसामध्ये काही असे व्हायरल व्हिडिओ येत आहेत की पीक विम्याच्या पहिला टप्पा वाटपाला सुरुवात झाला आहे, खरीप हंगाम 2025चं पीक विमा वाटप सुरू, पहिल्या टप्प्यामध्ये बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली असे काही भरपूर जिल्हे लावून बातम्या व्हायरल होत आहेत. आता त्या बातम्या व्हायरल होण्याचं सत्य काय शेतकरी मित्रांनो, तर 2025च्या पीक विम्याच्या क्लेम स्टेटसमध्ये 15 तारखेपासून बदल होईल असं स्पष्ट केल्यामुळं आणि काही न्यूज पत्रिकांनी सांगितले होते की जानेवारीच्या पहिला आठवडा 15 तारखेच्या नंतर वाटपाला सुरुवात होईल आणि ती वाटपाला सुरुवात झाली आहे असं समजून काही व्हिडिओ व्हायरल झाले.
परंतु शेतकरी मित्रांनो, वाटपाला सुरुवात झालेली आहे, परंतु खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झाली आहे. त्यामुळं काही शेतकऱ्यांना कन्फ्युजन असं झालं की खरीप हंगाम 2025चाच पीक विमा खात्यात पडत आहे, तर तो जो पीक विमा काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडलेला आहे तो पीक विमा खरीप हंगाम 2024चा काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडत आहेत आणि ज्या शेतकऱ्यांचा अजून पडलेला नसेल तर त्या शेतकऱ्यांचा पीक विमाही पडणार आहे. कारण lot created by IC आलेला आहे, परत एडिट अकाउंट आलेला आहे, अकाउंटला पैसे पाठवलेले आहेत, असे खूप मेसेजच्या स्टेटसमध्ये बदल झालेला आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांच्या स्टेटसमध्ये बदल झालेला आहे त्या त्या शेतकऱ्यांच्या स्टेटसमध्ये बदल झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत आणि पुढील 2-4 दिवसातही ते पैसे जमा होणार आहेत. मग खरीप हंगाम 2024मधल्या सर्व शेतकऱ्यांना ते पैसे येत आहेत का? तर नाही शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024मध्ये ज्या शेतकऱ्यांचे पैसे अडकलेले होते अशा शेतकऱ्यांचं क्लेम स्टेटसमध्ये बदल झालेला आहे आणि राहिलेल्या शेतकऱ्यांचाही बदल होत आहे आणि ज्यांचा बदल झालेला आहे त्यांचा आता अमाऊंट दाखवायला सुरुवात होणार आहे. लवकरच पुढील 3 ते 4 दिवसामध्ये ही अमाऊंट दिसेल आणि ती तुमच्या खात्यामध्ये पडेल. त्यामुळं खरीप हंगाम 2024चे पैसे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडलेत. शेतकऱ्यांना कन्फ्युजन काय झालं तरी खरीप हंगाम 2025चेच पैसे पडत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025चे पैसे अजून वाटप सुरू झालेलंच नाही, तर पैसे पडतील कसे? त्यामुळे काही बातमीपत्राने असो, काही सोशल मीडियाच्या माध्यमातून असो, अशा बातम्या व्हायरल झाल्या की पैसे पडत आहेत. तर जे पैसे पडलेले आहेत, जे पैसे पडणार आहेत ते खरीप हंगाम 2024चे उर्वरित शेतकऱ्यांचे पडणार आहेत. हा प्रश्न झाला खरीप हंगाम 2024च्या विम्याचा. आता महत्त्वाचा मुद्दा, खरीप हंगाम 2025च्या पीक विम्याच्या क्लेम स्टेटसमध्ये बदल कधी होईल आणि ते पैसे कधीपर्यंत पडू शकतात? शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये स्पष्ट केलं होतं की 15 जानेवारीच्या पुढून क्लेम स्टेटसमध्ये बदल व्हायला सुरुवात होईल. तर शेतकरी मित्रांनो, ज्या पद्धतीने पाहायला गेलं तर क्लेम कॅल्क्युलेशनची प्रक्रिया जी विमा कंपनीकडून सुरू आहे ती क्लेम कॅल्क्युलेशनची प्रक्रिया 10 तारखेपर्यंत संपुष्टात येणं गरजेचं होतं, 10 जानेवारीपर्यंत. परंतु 10 जानेवारी ही होऊन गेली तरी क्लेम कॅल्क्युलेशनची प्रक्रिया विमा कंपनीकडून अजून पूर्णत्वास आलेली नाही. त्यामुळं विमा कंपनीचं कॅल्क्युलेशनच पूर्ण झालेलं नाही, त्यामुळं क्लेम स्टेटसमध्ये बदल होण्याचा विषयच नाही. मग बदल कधी होऊ शकेल? तर शेतकरी मित्रांनो, विमा कंपनी सर्व शेतकऱ्यांना एक आव्हान केलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यामध्ये दुरुस्ती आहे, ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यात आधार कार्डात दुरुस्ती आहे, 8मध्ये दुरुस्ती आहे, काही जणांचे फॉर्म रिव्हर्ट आलेले आहेत विमा कंपनीचे आणि त्या रिव्हर्ट आलेल्या फॉर्मसाठी विमा कंपनीनं 23 तारखेपर्यंत मुदत दिलेली आहे. त्यामुळं खरीप 2025मध्ये ज्या शेतकऱ्यांचे फॉर्म रिव्हर्ट आलेले आहेत, माघारी आलेले आहेत, परत आलेले आहेत, अशा शेतकऱ्यांना 23 तारखेपर्यंत या फॉर्म परत एकदा अपलोड करण्यासाठी विनंती विमा कंपनीकडून CSCवाल्याला करण्यात आली आहे. आणि आता CSCवाले ज्या शेतकऱ्यांचा फॉर्म रिव्हर्ट आलेला आहे त्या शेतकऱ्याकडून डॉक्युमेंट घेऊन परत ते अपलोड करणार आहेत, तर मग त्यांना तो पीक विमा मिळणार आहे. त्यामुळे या सर्व प्रक्रियेला कॅल्क्युलेशनची प्रक्रिया असो, ज्या शेतकऱ्यांची दुरुस्तीची प्रक्रिया असो, ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत ते सोडण्याचा प्रयत्न 23 तारखेपर्यंत होणार आहे. त्यामुळं 23 जानेवारीपर्यंत या सर्व प्रोसेस पूर्ण होण्याची शक्यता आहे. 23 जानेवारीपर्यंत ज्या शेतकऱ्यांचा फॉर्म रिव्हर्ट आलेला असेल, काय प्रॉब्लेम असेल, रद्द झालेला फॉर्म असेल तर ती दुरुस्ती करून घेण्याची संधी त्यांना 23 तारखेपर्यंत दिलेली आहे. आणि क्लेम कॅल्क्युलेशनची प्रक्रिया ही 23 तारखेपर्यंत चालू शकते. त्यामुळं क्लेम कॅल्क्युलेशनची प्रक्रिया ही आणि ज्या शेतकऱ्याचा विमा अर्ज बाद झाला होता त्या शेतकऱ्यांची ही प्रोसेस ही संपूर्ण मिळून 23 जानेवारीपर्यंत या सर्व गोष्टी घडणार आहेत. त्यामुळे या प्रोसेसला उशीर झाल्यामुळं 15 जानेवारीच्या नंतर क्लेम स्टेटसमध्ये कुठल्याच पद्धतीचा बदल झालेला नाही. पण शेतकरी मित्रांनो, आता ही सर्व प्रोसेस 23 तारखेपर्यंत पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या क्लेम स्टेटसमध्ये 23 तारखेच्या नंतर बदल व्हायला सुरुवात होणार आहेत. त्यामुळं खूप शेतकऱ्यांचा प्रश्न होता की 15 जानेवारीच्या नंतर क्लेम स्टेटसमध्ये बदल होईल, तो कधी होणार, अजून कसा झालेला नाही, हा सर्वांनाच एक मोठा प्रश्न सर्व शेतकऱ्यांना पडलेला होता. आणि त्याच प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यांचं फॉर्म बाद झालेला असेल त्या शेतकऱ्यांनी 23 तारखेपर्यंत आपलं ज्या ठिकाणाहून तुम्ही पीक विमा भरला आहे त्या ठिकाणी तुमच्या जर आधार कार्डामध्ये नावात दुरुस्ती असेल, सातबाऱ्यात नावात दुरुस्ती असेल, जे काही तुमचे प्रॉब्लेम आले असतील ते सॉल्व्ह करण्यासाठी 23 तारीख दिलेली आहे. त्यामुळे 23 तारखेच्या नंतर विमा कंपनी आपल्या कॅल्क्युलेशनची प्रक्रिया पूर्ण करून क्लेम स्टेटसमध्ये बदल व्हायला सुरुवात होणार आहे आणि यील्ड बेसच्या माध्यमातून रक्कम दिसायला सुरुवात होणार आहे आणि त्याच्यानंतर वाटपाला सुरुवात होणार आहे. कारण आपण ढोबळमनाने काय धरलं होतं की 20 तारखेच्या नंतर जानेवारीच्या एंडिंगपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होऊन जातील, परंतु त्यांची कॅल्क्युलेशनची प्रक्रिया अजून संपलेली नाही आहे. 10 तारखेपर्यंत कॅल्क्युलेशनची प्रक्रिया पूर्ण होणे अपेक्षित होतं, परंतु विमा कंपनीकडून कुठल्याही प्रकारची कॅल्क्युलेशनची प्रक्रिया 10 जानेवारीपर्यंत न झाल्यामुळं या गोष्टीला उशीर होतोय. लवकरच ही प्रक्रिया पार पडेल आणि ही प्रक्रिया पार पडताच सर्व शेतकऱ्यांच्या क्लेम स्टेटसमध्ये बदल व्हायला सुरुवात होईल, त्या ठिकाणी अमाऊंट दाखवायला सुरुवात होईल व त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होतील. हीच एक सर्व शेतकऱ्यांना खूप महत्त्वाची अपडेट द्यायची होती, कारण शेतकऱ्यांचा प्रश्न होता क्लेम स्टेटस कधी बदलेल, तर क्लेम स्टेटस 23 तारखेच्या नंतर निश्चित बदल व्हायला सुरुवात होऊ शकतात.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.